हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या परत एकदा ज्या काही काजू साठलेल्या आहेत, म्हणजे जो काही आपला साठा आहे, ज्या पहिल्या काजू विकल्यानंतर ज्या काही आपल्या बागेतल्या परत काजू मिळाल्या, मी तुम्हाला बोलली होती ना की परत आपल्याला एक दोनदा माणसं करायची आहेत, तर आपल्या 5 ते 6 वेळा माणसं करून झालेले आहेत. आणि नंतर मग जो पहिला आपला जेवढा काही माल निघाला होता तेव्हा रेट पण छान होता, तर मग तेव्हा देऊन टाकला. मग मागून परत जे काय आपल्याला काजू मिळाल्या त्या बघा सगळ्या मिळाल्यात. सो ह्यांचं वजन वगैरे करून ठेवलेलं आहे, म्हणून हे तुम्हाला असं सेपरेट सेपरेट पिशवीत दिसेल. तर ह्यांचं वजन करून ठेवलेलं आहे आणि एक 200 किलोच्या आसपास आहेत ह्या सगळ्या बिया. तर ह्या पण सगळ्या परत विकणार आहोत. आता थोडा रेट कमी झाला आहे, एक 10, 15, 20 रुपये कमी झाला आहे. आणि कसं असतं, जेव्हा आपण एखाद्याला काजू देतो ना, तेव्हा पहिला आपल्याला ते विचारतात की आपल्या तुम्हाला काय वाटतं, तुम्ही रेट सांगा. तर आपण सांगायचं रेट आणि नंतर मग त्यांचं पुढे मागे 19-20 होतात. त्याच्यानंतर मग आपण ते जे काही जर त्यांना मान्य असेल आपण सांगितलेला रेट, तर मग आपण द्यायला काही हरकत नाही. आणि मग 1-2 रुपये किंवा एक 10-20 रुपये कमी असेल तरी चालतं, पण माल गेलेला परवडतो. तर सांगायचं फक्त एवढंच कारण आहे की परत आपले एवढा काजू परत निघाले आहेत आणि ह्या एक 200-250 किलो काजू आहेत. प्लस आम्ही ह्याच्यातला अर्धा ठेवणार आहोत आणि अर्धा देणार आहोत, कारण की आपल्याला गर काढायला जो सुका गर असतो तो काढायला आपण देणार आहोत. आणि अजून पण आपण कसं माहिती आहे, आज पण आम्ही गेलो होतो बागेमध्ये, तर बागेमध्ये परत पाटून फोडून ज्या काही काजू लागतात ती बोंडं वगैरे पडली होती, ती एक जमवायला गेलो होतो. तर अशा पद्धतीने परत आपल्या काजू जमवायला म्हणजे असं एवढा पण नाही आहे, मोठा जो भर असतो तो भर कमी झाला आहे. आता कुठेतरी एखाद दुसरं बोंड वगैरे खाली पडलेलं असतं, मग ते जमवावंच लागतं. आणि कसं मग भाजायला पण एक होतं आणि मग आपण अशा देऊ पण शकतो. आता काय 150पर्यंत जरी रेट मिळाला तरी काय आपल्याला हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला दुसरा अंदा पण काजूचा साठा बऱ्यापैकी झालेला आहे. आणि ह्यावेळेस खूप छान मिळाला काजू, ओला काजू पण मिळाला मस्त आणि सुक्या पण मिळाला. तर बघा ह्याच्यामध्ये गुंतामध्ये अर्धा ठेवलेला आहे, अर्धा इकडे आहेत, अर्ध्या आमच्या गॅलरीमध्ये ठेवलेल्या आहेत, अर्ध्या इकडे पण आहेत. हे बघा. सो आता हा सीझन आहे भाजायचा. सो आता भाजू वगैरे काही दिवसांनी. आणि त्यासाठी आपण गावठी काजूसुद्धा ठेवलेल्या आहेत बाजूला, या साईडला आहेत, इकडे पिशवी भरलेली ना गावठी, त्या साईडला आहे. आणि आता सुक्या म्हणजे ओला काजू झाला, सुक्या काजू झाला, प्लस आता जो सुका गर आहे त्याला जास्ती मार्केटमध्ये मागणी आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात ह्या काजू जातात. आणि मस्तपैकी आता आपण ह्या काजूसुद्धा देऊन टाकणार आहोत. आणि अजून आपण एकदम म्हणजे आता बागेमध्ये आपल्या फेऱ्या होतच असतात, कारण की जावंच लागतं पाटून फोडून. त्याच्यामुळे मग गेल्यावरती ज्या काही आपण मी दाखवते तुम्हाला, आज आम्ही ज्या जमवलेल्या ते पण दाखवते.
सो तिकडे आहेत समोर टाकलेल्या ह्या आम्ही रोज असं वगैरे जाऊन थोडं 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 मिळतात तशा आणतो. सो अशा पद्धतीने दरवेळी आम्ही सकाळचं असो, दुपारचं असो, संध्याकाळचं असो, जसं काही वेळ मिळेल तसं जातो. सो हा जो एरिया आहे तो पूर्ण आपल्या <laughs> काजूने भरलेला असतो. पहिला जो आपला साठा होता किंवा पहिला ज्या काही आपल्या जमवलेला काजू होत्या त्या विकून झालेल्या आहेत आणि आता ह्या काजू विकणार आहोत. तसं बघायला गेलात ना तर सुका गर पण आपण काढून विकू शकतो, पण कसं असतं मार्केटिंग त्यासाठी करावं लागतं किंवा मार्केटमध्ये जास्तीत जास्त माल गेला पाहिजे. आणि आमच्या साईडला कसं आहे, जाईलच माल आपण सांगू शकत नाही, कारण की कसं असतं असा एकदाच माल गेला ना, म्हणजे सुक्या बियांचा एकदाच माल गेला की डोक्याला ताप नाही राहत. कारण की बघा आपण जेव्हा हे देतो एखाद्याला तेव्हा कसं आपल्याला डायरेक्ट पैसे मिळतात, पण जास्ती खटपट नसते. तेच जर आपण समज म्हटलं आता आपले 1 टन आपला ओला आपला सुका काजू आहे, म्हणजे हा जो सुका काजू आहे तो जर आपण असं ठरवलं की सुका काजू आपण जर दिला आणि ह्यावेळेस आपण बिया न विकता सुका गर काढून विकला तर त्याच्यामध्ये खूप सारं म्हणजे आपल्याला त्याच्यात फायदा आहे, पण मार्केटिंग वगैरे करावी लागते आणि गावच्या साईडला ते जास्तीत जास्त एवढं मोठं होत नाही, म्हणजे करायला तेवढं जमत नाही. तर मग आम्ही डायरेक्ट ज्या काही आमचा सुका काजू म्हणजे गर असतो, गर म्हणण्यापेक्षा ज्या सुक्या काजू असतात त्या आम्ही डायरेक्ट देऊन टाकतो. आणि मग एक इकडे कसं आपले नातेवाईक असतात, आपले घरचे असतात किंवा मग त्या दुसऱ्यांना कोणाला जर काही काही जणं सांगतात की आम्हाला सुका गर काढून ठेवा, जर तुम्हाला पॉसिबल झालं तर मग आपण सुका गर पण काढून ठेवतो, पण जास्ती नाही काढत. काही लोकं डायरेक्ट ज्या काही ज्यांचे बागा आहेत त्या डायरेक्ट बिया न विकता डायरेक्ट सुका गर काढायला देऊन टाकतात आणि मग तो जो सुका गर आहे तो विकला जातो. पण सगळ्यात बेस्ट म्हणजे आमच्या ह्याच्याने सांगते मी, सगळ्यात बेस्ट म्हणजे जे काही बागायतदार आहे, आम्ही पण बागायतदार आहोत, तर आम्ही डायरेक्ट हा जो माल आहे तो डायरेक्ट विकून टाकतो आम्ही आणि जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आम्ही सुका गर काढायला ठेवतो. पण सगळा माल ठेवणं शक्य नसतो, कारण की तेवढा विकणं जाईल आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामुळे हा असा माल गेलेला आपल्याला परवडतो. आणि घरी वगैरे खायला काय आपण काढून ठेवतोच. तर अशा पद्धतीने दरवर्षी आम्ही हा जो माल आहे पाठून फोडून येणारा तो पण देतो. म्हणजे आम्ही दोनदा माल विकतो. फर्स्ट म्हणजे आपला जो बऱ्यापैकी वाटलं की चला 500-600 काजू आपल्या जमा झाल्यात तर तेव्हा पण देऊन टाकतो. आणि आता ह्या ज्या सेकंड जी आपली आहे म्हणजे सेकंड बाय म्हणजे दुसऱ्यांदा आपण जे जमवलेला आहे काजू आपण ते आपण देतो. सो दरवर्षी आपल्या दोन हे होतातच, टर्न होतात, द्याव्याच लागतात. तर अशा पद्धतीने आपण दरवर्षी काजू देतो. मी हे पण सांगितलं, रिझन पण सांगितलं आहे, कारण की खूप मार्केटिंग करावं लागतं. कुठलाही व्यवसाय म्हटलं की त्याला मार्केटिंग आलं. मग तुम्ही गावी करत असाल व्यवसाय किंवा अजून कोणत्याही ठिकाणी करत असाल, मार्केटिंग खूप आलं. थोडा विचार करूनच आपण असा निर्णय घेतलेला आहे की कशा पद्धतीने आपण दिलं पाहिजे. तसं सांगायला गेलं तर तुम्हाला माहिती आहे की ओला गर म्हणजे जेव्हा आपण ओल्या बियांमधून जो ओला गर काढतो त्याला पण मार्केटिंग लागतं, कारण की कसं एकदा मार्केटमध्ये दिलं आधी गिऱ्हाईक बघतं की कशी क्वालिटी आहे, कसा माल आहे, त्याच्यावरती सगळं ठरवलं जातं. तर आपण डायरेक्ट असाच माल देऊन टाकतो. आपण काही सगळा माल सुका गर वगैरे आणि आता रेट्स पण वाढलेले आहेत, म्हणजे गर काढायचे जे रेट्स असतात, खूप मोठी प्रोसेस असते ह्यांचा गर काढायची पण. सो त्याच्यामुळे आपल्याला नाही ते परवडत आणि आपल्याला परवडतं तेच आपण करतो. सो आपण डायरेक्ट जो माल आहे तोच देऊन टाकतो. सो ओव्हरऑल मी तुम्हाला माहिती सांगितली की कशा पद्धतीने आपण मॅनेज करतो सगळं, म्हणजे काजू लागल्यापासून काजू विकण्यापर्यंत, त्याच्या पुढची जी प्रोसेस असते ती पण. तर अशा पद्धतीने आपण दरवर्षी काजू विकतो. आपला काजूचा सीझन ऑलमोस्ट संपत आलेला आहे, थोडासा बाकी आहे. मी सांगेन एक किंचित असं पर्सेंट, म्हणजे भारी 1 ते 2% बाकी आहे. बाकी सगळा आपला काजूचा जो सीझन आहे तो ऑलमोस्ट संपत आलेला आहे. ओल्याही संपल्या, म्हणजे कुठे कुठे आहेत एखाद दुसरी, आणि सुक्या काजू कशा खाली पडलेल्या वगैरे असतात, पातेऱ्यात पडलेल्या असतात, त्या आपल्याला जमवाव्या लागतातच. तर अशा पद्धतीने आपला काजूंचा हा जो लास्ट जो काही माल आहे तो काही दिवसांनी जाईल. आणि कसं आम्ही दरवेळेस सेपरेट काढतो, आपल्या घरी लागणारं एक वेगळं असतं आणि नंतर मग हे आपण इकडे तिकडे द्यायचे असतील किंवा विकायचे असतील तर अशा एक 200 ते 200-250 किलो आपल्या काजू सेकंड जी आपली काय म्हणू शकता तुम्ही बारी म्हणजे <laughs> म्हणू शकता. तर दुसऱ्यांदा आपल्या ज्या काजू जमल्या आहेत त्या पण आपण देऊन टाकणार आहोत. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं, कारण की कसं असतं, कोणतीही लागवड केलीत म्हणजे तुमची सुपारी असो, तुमची काजू असो, तुमचा आंबा असो किंवा अन्य काही कुठलंही पीक असो जे तुम्ही घेत असाल, ते तुम्हाला अधूनमधून पीक त्याचं येतच असतं, त्याच्यामुळे ते पाठून पुढे द्यावं लागतं. तसंच काजूचंसुद्धा आहे. काजू कसं एकदाच लागल्या म्हणजे एकदाच विकून होत नाहीत किंवा एकदाच काढून होत नाहीत, मागून पुढे त्यांच्यावरती खूप काही करावं लागतं, द्यावं लागतं, जमावं लागतात. त्याच पद्धतीने आपण ह्या वर्षीसुद्धा बऱ्यापैकी, आणि ह्या वर्षीचा आमचा जो रिव्ह्यू आहे, म्हणजे दरवर्षी आपल्याला कळतं ना की हां ह्या वर्षी आपला चांगला माल निघाला की हां ह्या वर्षी थोडा कमी निघाला, पण ह्या वर्षी खूप चांगला माल निघाला. जेवढा आम्ही सुका काजू चांगला विकलेला त्या पद्धतीनेच आम्ही ओल्या बिया पण छान विकलेल्या आहेत आणि ओल्या बियांनासुद्धा मस्त मार्क म्हणजे ह्यावेळेस रेट मिळाला. थोडं कमी म्हणजे काही दिवसांमध्ये रेट खाली आला, पण ठीक आहे, पण चांगला गेला ओल्या बिया. सो अशा पद्धतीने सुक्या बिया पण मस्त गेल्या. तर बघूया पुढच्या वर्षी कसा येतो माल, काय येतो, फवारणी कशी होते वगैरे, तर तुम्हाला तेव्हा कळेलच, दिसेलच. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा चॅनलला. सो मी थोडक्यात सांगितलं आहे की कशा पद्धतीने ह्या बिया आपण विकतो, कसं पुढे ट्रान्सपोर्ट केल्या जातात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. आणि ऑलमोस्ट आता पुढचे व्हिडिओज जे येतील ते तुम्ही छान छान बघायला येतील, कारण की काजू वगैरे भाजणार वगैरे आपण, सो ते पण व्हिडिओज येतील. सो त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवता, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल. सो चला आता आपण थांबतो आहे, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.